कृष्ण श्री विठ्ठल. विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराजांचा आषाढी वारी पायी पालखी सोहळा गेल्या अनेक वर्षापासूनची या परंपरेने आनंदात, उत्साहात, भक्तिमय वातावरणामध्ये पंढरपूरच्या दिशेकडे पांडुरंगाच्या दर्शनाकडे रवाना झालेला आहे. आज भव्य दिव्य असा वारकरी समाज आपल्या ह्या सोहळ्यामध्ये आपल्यास पाहावयास मिळतो. खऱ्या अर्थाने शेतकरी, कष्टकरी, वारकरी, त्याचप्रमाणे सर्वसाधारण जनता आणि सर्व क्षेत्रातील लोक, मान्यवर या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहे. सोहळा हा अविरतपणे आणि उत्साहाने आणि अत्यंत मोठ्या स्वरूपाने भव्य दिव्य झालेला आहे. विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराजांच्या कृपाआशीर्वादाने यावर्षी पावसाची हजेरीही चांगल्या प्रकारे आहे. शेतकरी बळीराजा सुखावलेला आहे. सर्व वारकऱ्यांना आणि आम्हा सर्वांचा पांडुरंगाच्या दर्शनाची ओढ लागलेली आहे. निवृत्तीनाथ दादांच्या पालखी सोहळ्यात यावर्षी गेल्या अनेक वर्षापासून आणि ह्याही वर्षी चांगल्या प्रकारच्या सोयी सुविधा देण्यात आलेल्या आहे. शासकीय यंत्रणा अत्यंत सुंदर पद्धतीने काम करत आहे. पोलीस यंत्रणा ही चांगल्या पद्धतीने सहकार्य करत आहे. वारकऱ्यांच्या सर्व सोयी सुविधा आम्ही संस्थांच्या वतीने पुरवण्यासाठी प्रयत्नशील आहोत. यंदा वारकऱ्यांची उपस्थिती ही नाविन्यपूर्ण आणि वाढलेली आहे. हरितवारी, त्याचप्रमाणे स्वच्छवारी, निर्मलवारी अनेक अशा उपाययोजना संस्थांच्या वतीने आपण करण्यात आलेल्या आहे. संस्थांच्या वतीने मी आपणा सर्वांचं आवाहन करेल, विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थांचं विश्वगुरूंच्या मंदिराचं काम हे अत्यंत सुंदर पद्धतीने पुढे जात आहे. आपल्या सर्वांची ही जबाबदारी आहे. आपण सर्वांनी विश्वगुरूंच्या मंदिराकरता फुल फुलाची पाकळी जमा करावी, कारण आपल्या उत्तर महाराष्ट्राचं नव्हे तर संपूर्ण भारताचं, विश्वाचं गुरुस्थान हे विश्वगुरु निवृत्तीनाथ दादा आहे. म्हणून दादांच्या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी, मंदिराच्या उभारणीसाठी आपणही अनमोल योगदान देऊन आपण या मंदिराचे सुवर्ण साक्षीदार बनाल, मी अशी अपेक्षा व्यक्त करतो. संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला विनंती करतो, आपण विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थांच्या मंदिराकरता भरघोस मदत करावी. संस्थांनी QR code, त्याचप्रमाणे ऑनलाईन मनी ट्रान्सफर, त्याचप्रमाणे पावती पुस्तक ठेवून जीर्णोद्धार देणगी, दानपेट्या ठेवून आपण अनेक उपक्रम केलेले आहेत. मी महाराष्ट्रातील तमाम जनतेला विनंती करू की आपण निवृत्तीनाथ समाधी संस्थांशी संपर्क करून संस्थांच्या मंदिरासाठी, उत्कर्षासाठी, विकासासाठी सर्वांनी सहभाग नोंदवायचा आहे अशी अपेक्षा व्यक्त करतो. तमाम महाराष्ट्रातील जनतेला मी संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थांच्या वतीने वारीच्या मंगलमय शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांचं आयुष्य मंगलमय हो. आपल्या सर्वांना प्रभू रामचंद्र, निवृत्तीनाथ दादा, पंढरीचा पांडुरंग ऐश्वर्य संपन्न, उदंड, निरोगी आयुष्य प्रदान करो ह्या सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी श्री विठ्ठल.